Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी. पाहूया न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीच्या टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्स.
मुंबई असो की पुणे, त्याचे सगळे प्रकार बाहेर काढले तर पळता भुई थोडी, शिरसाट यांचा राऊतांवर थेट निशाणा. शरद पवार गटात मोठ्या घडामोडी, जयंत पाटीलांनी सोडलं प्रदेशाध्यक्षपद, या नेत्याकडे नवीन जबाबदारी. गोपीनाथ मुंडेंच्या तिसऱ्या लेकीची राजकारणात एंट्री, कोण आहे यशश्री मुंडे? रोहित पवार यांच्या अडचणी वाढणार, ईडीकडून पुरवणी आरोपपत्रात काय काय झाले आरोप? सरकारने फक्त आनंद साजरा करू नये, राज ठाकरे यांची पहिली प्रतिक्रिया. राज्यातील किल्ले युनेस्कोच्या यादीत. पुणे हादरलं, पोलिसांनी उचललं टोकाचं पाऊल. दगडूशेठच्या दर्शनाला मटण खाऊन जाणारं हेच कुटुंब, गोपीचंद पडळकरांचा कोणावर निशाणा? पवार साहेब, सुप्रियाताई आणि जयंत पाटील जो निर्णय घेतील तो मान्य, प्रदेशाध्यक्ष पदासाठी नाव चर्चेत येताच शशिकांत शिंदे यांची पहिली प्रतिक्रिया. कुनो नॅशनल पार्कमधील नाभाचा मृत्यू, चित्त्यांची संख्या घटली, पोस्टमार्टम रिपोर्टमधून कारण समोर येणार. कपडे काढत अमानुष मारहाण, कामगाराचा जागीच मृत्यू, छत्रपती संभाजीनगरच्या एमआयडीसी परिसरातील थरकाप उडवणारी घटना. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात ईडीने आरोपपत्र दाखल करताच रोहित पवारांची पहिली प्रतिक्रिया. एकनाथ शिंदे आपल्याच शिलेदारांमुळे चक्रव्यूहात अडकले, भुमरे, खोतकर, शिरसाटांसह गायकवाडही अडचणीत, नेमकं काय प्रकरण? मला बदनाम करण्यासाठी मॉर्फ व्हिडिओ वापरला, राऊतांविरोधात संजय शिरसाटांनी ठोकला शड्डू, म्हणाले अब्रू नुकसानीचा दावा करणारच. शरद पवारांनी भाकरी फिरवली, पण पश्चिम महाराष्ट्रातूनच निष्ठावंत चेहरा दिला, शशिकांत शिंदेसमोर पायाला भिंगरी लावून फिरण्याचेच तगडं आव्हान. महाराष्ट्राबाहेरील तो किल्लाही युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत, छत्रपती शिवरायांच्या जिंजी किल्ल्याचा इतिहास काय? त्यांना टायरात घालून मारा, तो अजित पवारांचा नातेवाईक का असेना, उपमुख्यमंत्री दादांचा बारामतीकरांना दम. बीडमध्ये हिंसाचार थांबेच ना, माजी सरपंचाचा तरुणावर कोयत्यानं हल्ला, युवक रुग्णालयात दाखल.
युनेस्कोच्या यादीत बारा किल्ले, मोदी सरकारचे कान टोचणाऱ्या राज ठाकरेंना मंत्री आशिष शेलारांचे उत्तर. संजय पाटील पदावरून पायउतार झाले असतील, शरद पवारांच्या पक्षाच्या नव्या प्रदेशाध्यक्षपदाच्या बदल्याबाबत छगन भुजबळांची प्रतिक्रिया. नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती शिवाजी चुंबळेंवर ॲट्रॉसिटी दाखल. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात खांदेपालट, जयंत पाटलांनी प्रदेशाध्यक्षपद सोडलं. अखेर जिल्हा परिषदेचा तो अधिकारी निलंबित. शनिशिंगणापूर मंदिर विश्वस्त मंडळ बरखास्त. ओढे नाल्यालगतच्या अतिक्रमणावर कारवाई सुरू.
हेडलाईन्समध्ये वेळ आली आता इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.